नमस्कार, मी Jayshree, Jayshree's kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खवा आणि पनीर गुलाबजाम. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे हे एक पाव खवा आहे अडीचशे ग्राम मापामध्ये, शंभर ग्रॅम पनीर आहे, हे तीन ते चार चमचे आपण मैदा टाकणार आहोत, तीन वाटी साखर आहे. तर साखर मी अशी या मापाने घेतलेली आहे आणि अशीच तीन वाटी घ्यायची. इथं वेलची पावडर घेतलेला आहे सपाट चमचा, इथं अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे, बेकिंग सोडा पण चालतो, आणि ही मध्ये टाकण्यासाठी खडी साखर आहे आणि पाणी लागणार आहे आपल्याला. तर आपण कृती पाहूया. तर इथे आपण पाक करून घेणार आहोत. तर अशी या मापाच्या तीन वाट्या साखर घेणार आहोत. माप एकदम लक्षात ठेवून करायचे, म्हणजे गुलाबजाम कधीच बिघडणार नाही. आणि तीन वाट्याच पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि पाक तयार करून घ्यायचा. पाक म्हणजे का एक तारी दोन तारी असा पाक नाही, फक्त थोडासा चिकट झाला पाहिजे एवढाच पाक करायचा आहे आपल्याला. हे साखर विरघळेपर्यंत असं ढवळून घ्यायचं. मी इथे किसणी घेतलेली आहे. आता हे पनीर अगोदर आपण खिसून घेणार आहोत, कारण काय व्यवस्थित खिसलं म्हणजे तर त्याच्यामध्ये गोळे राहणार नाहीत किंवा अशी गाठ होणार नाही, त्यासाठी आपण हे खिसणीवरती खिसून घेऊया. हे आता झालेलं आहे, खवा पण खिसून घेतला मी. आता याच्यामध्ये आपण बाकीचं सामान टाकून घेऊया. तर इथे मी अगोदर चार चमचे मैदा टाकून घेणार आहे. इथे पाव चमचा आहे बेकिंग पावडर आहे. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा कोणताही चालतो, जे असेल ते. आणि ही वेलची आहे ना, तर ती पाव चमचा याच्यामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे स्वाद खूप छान येतो. आणि बाकीची राहिलेली या पाकामध्ये टाकणार आहे मी. आणि असं ढवळून घ्यायचं. पाक आपला होतच आलेला आहे. आता हे पाक झालेला आहे आपला. तर याला काय असं एक तार दोन तार असे नाही द्यायचे, थोडंसं असं बोटाला चिकट वाटला की बंद करून टाकायचं. चिकट म्हणजे असं थोडासा मधासारखा वाटला की बंद करून टाकायचा गॅस. आता पाक झालेला आहे आपला.
आता हे पीठ मळून झालेलं आहे आपलं गुलाबजामचं. तर त्यानंतर मला या या चमच्याने तीन चमचे मैदा लागला. कसा कधी कधी खवा थोडासा असं पातळसर येतो, कधी घट्ट असतो. तर ओलसर असल्यामुळे थोडंसं जास्त लागला मला मैदा. तर असं मळून घ्यायचं, फार घट्ट नाही किंवा फार पातळ नाही. तर आपण आता याचे गुलाबजाम बनवून घेऊया. आता हे जवळपास होत आलेले आहेत आपले गुलाबजाम. तर आपण नेहमी काय करतो, खव्यापासून बनवतो. तर यावेळेस काय केलंय मी, खवा आणि पनीर, तर आपले छान शाही गुलाबजाम होतील आणि दिवाळी निमित्त छान वाटतात हे गुलाबजाम. एकदा नक्की करून पहा. आता हे झालेले आहेत, मी काढून घेणार. होऊ द्यायचे, जास्त काळे गेले तर आपला काला जामुनच होऊन जाईल, त्यामुळे ह्याच रंगाचे तळून घ्यायचे. आता हे झालेले आहेत आणि या पाकामध्ये टाकून घेणार आहे मी. तर पाक आपला थोडासा कोमट पाहिजे, एकदम थंडही नको आणि खूप उकळलेला पण नको. आता इथे मी दुसरी बॅच तळून घेणार आहे. तर असंच कमी गॅसवरतीच एकदम तळून घ्यायचे छान. आता इथे झालेले आहेत आपले गुलाबजाम, आता काढून घेणार आहे मी. तर याच कलरचे तळा तुम्ही. आता हे झालेले आहेत आपले सगळे गुलाबजाम तळून. आता याला दोन ते तीन तास लागतील आपल्याला भिजायला पाकामध्ये. तर असेच गुलाबजाम तुम्ही करा, खा आणि मला सांगा. इथे झालेले आहेत आपले गुलाबजाम. हे असेच बनवा तुम्ही आणि खा आणि मला सांगा कसे वाटले ते. मस्त खा आणि स्वस्त राहा. हे आवडले असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा कसे.